वास्तुशास्त्रानुसार अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. अनेकदा लोक अनेक प्रकारचे वास्तू उपाय करतात. आजकाल लोकांच्या घरी पाळीव प्राणी आणि पक्षी दिसतात. वास्तुशास्त्रानुसार आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी आपल्या आयुष्यावर परिणाम करतात. तसाच प्रभाव आपल्या घरात पाळलेल्या प्राणी आणि पक्षी देखील करतात. पण जर कबूतर तुमच्या घरी वारंवार येत असतील तर त्याचे वास्तुशास्त्रात वेगळे महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात कबुतराला लक्ष्मी देवीचा भक्त म्हटले आहे. खरं तर काहींना ऐकायला हे आश्चर्य वाटेल, पण कबूतर हे घरातील सुख शांतीचे प्रतीक आहे असंही काही लोकांचं मत आहे. पण काही लोकांच्या मते घरात कबूतर असणे अशुभ आहे. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रानुसार कबूतर हा लक्ष्मीचा भक्त असल्याचे सांगितले आहे. कबूतर हे घरातील सुख शांतीचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये कबुतराची ये जा अनेकांकडे सुरू असते. वास्तुशास्त्रात घरात कबूतर असणे शुभ मानले जाते. हे सुख शांतीचे प्रतीक मानले जाते. पण जर तुमच्या घरात कबुतरांनी घरटे बनवले तर ते वास्तुशास्त्रात अशुभ मानले जाते. हा एक प्रकारचा संकेत आहे की तुमच्या घरात गरिबी लवकरच येणार आहे. घरात कबुतराचे घरटे असल्यास आर्थिक परिस्थितीवर परिणाम होतो. त्यामुळे घरात कबुतराचे घरटे कधीही नसावेत आणि ते कबुतराला बांधू सुद्धा देऊ नये, कारण त्यामुळे घरात समस्या निर्माण होऊ शकतात. यासोबतच प्रगतीचे मार्ग सुद्धा बंद होऊ शकतात. कबुतराविषयी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा जाणून घेऊयात. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही कबुतरांना धान्य खाऊ घालावे असे लोक म्हणतात. जर कबूतर तुमच्या घरी येत असेल तर त्यांना गव्हाचे दाणे खायला द्या. त्यामुळे तुमच्या जीवनात आणि घरात सकारात्मक बदल जाणवेल. त्याचबरोबर वास्तुशास्त्रात घरामध्ये ठेवण्याऐवजी कबूतर अंगणामध्ये ठेवावेत, याने तुमच्या घरातील वास्तुदोष कमी होईल. वास्तुशास्त्रानुसार कबुतरांना खायला दिल्याने घरातील लोकांचे लग्न आणि प्रेमविवाहाची समस्या लवकर दूर होते. जर तुमच्या डोक्यावरून कबूतर उडत असेल तर ते लवकरच जीवनातील सर्व समस्या दूर करेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.